AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले पंचायत समितीमध्ये माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या अध्यक्षतेखाली आरोग्य व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत अकोले तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेची सखोल चर्चा करण्यात आली. यामध्ये तालुक्यातील आरोग्य कर्मचारी, उपलब्ध औषध साठा, लसीकरण मोहिमा आणि इतर संबंधित विषयाची सविस्तर माहिती घेतली गेली. बैठकीत गटविकास अधिकारी विकास चौरे, तालुका आरोग्य अधिकारी श्यामकांत शेटे, डॉक्टर मेहत्रे तसेच विविध माध्यमिक आरोग्य केंद्रे, पी एच सी आणि उपकेंद्रामधील कर्मचारी उपस्थित होते. आरोग्य व्यवस्थेतील अडचणी, उपाययोजना आणि सुधारणा यावर सखोल चर्चा झाली. यावेळी भाजपा पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अकोले तालुक्यातील अनेक गावातील ग्रामस्थही उपस्थित होते. बैठकीत आरोग्य व्यवस्थेतील मुख्य प्रमुख समस्यांवर चर्चा करण्यात आली, जसे की औषध साठ्याची कमतरता, लसीकरण मोहिमेतील अडचणी आणि ग्रामीण भागात आरोग्य सेवांचा अभाव. या समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी उपस्थित अधिकाऱ्यांनी आपली मते मांडली आणि भविष्यातील कृती आराखडा तयार करण्यासाठी सूचना दिल्या. बैठकीच्या शेवटी माजी आमदार वैभवराव पिचड यांनी उपस्थित आरोग्य कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले आणि तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेतील सुधारणा करण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन केले. त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना लवकरात लवकर समस्यांचे निराकरण करण्याचे निर्देश दिले. ही बैठक आरोग्य व्यवस्थेतील समस्यांना हाताळण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरली आहे आणि अकोले तालुक्यातील नागरिकांना अधिक चांगल्या आरोग्य सेवांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहे.